नाही निघणार तुम्ही.
तू आहेस असा आनंद, माझ्या जीवात तुझं स्थान साथी आहेस.
तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर. आज आहे सत्तावीस तारीख गोविंदा आणि आता आम्ही इथं बांधतो हंडी. दादा इथे हंडी बांधत आहेत बघा. हार बांधण्याची टेक्निक आहे इथे. ते आता हार बांधतात, सगळं बांधून झाल्यावर तुम्हाला दाखवतो कसा दिसतंय ते.
ताई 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 हे बघ आता.
आता बांधताना थोडा थांबा.
अरे म्हणजे इथं भांडे.
तर हार बांधून झालं, यांना समजत नाही कशा गाठी मारल्या त्या. हा. अभी अभी फुगा आहे का फुगा, चलो फुगाओ बस फुगा.
मी नाही फुगवला.
इथे बालूभाई ब्लॉक तयार आहे फुगा फुगवण्यासाठी. अरे ऑरेंज हे तू जास्त बोलायचं ना, तू फुगा फुगाव पहिला. या या काढ हवा सगळे. हे antique antique piece antique piece. फुगा फुगवण्याची निंजा टेक्निक आहे बघायची आहे. थांबा, फुटला नाही पाहिजे. फुटला तर फुटला तर पाच रुपये घेऊ. तर आता दादा इथं हानते फुगा. आता एकच बांधायला घेतलाय. सगळं बांधून झाल्यावर कसा दिसतंय ते दाखवतो तुम्हाला. आता फुगा बांधतो पहिला मी, नंतर भेटतो. लेलो फुगा बांधलो. ए तर आता मित्रांनो दुसऱ्या मोबाईल मध्ये काढायला घेतले व्हिडिओ. घेईन घेईन.
नाही, काठी नाही दोन घेणार. लय लय फुगवणार कोण
तो फुगा तर हँडी पण नाही दिसणार त्याच्या. आवर हा हा निलावा लागेल.
तू बरोबर लेवल आहे. धर बघू दे.
निला नको, हिरवा घे. निला तो हाय ऑलरेडी आहे.
हिरवा आहे ना?
हिरवा कुठं आहे?
मध्ये
हा हिरवा, हा हा बारका घे, मोठा घे.
हे तीन
अरे त्यांनी जो सोडला अरे, तुमच्या हातात तो आणि मला बोलतोय.
हे वाले धर मी द्यायला दादा.
अरे बांधकाम चालू झालेलं आहे. आता हंडी पण वरती येणार. थांबा, हंडी आल्यावर तुम्हाला दाखवतो. त्याच्यात दही भात पाणी सगळं टाकू आणि मी डोक्यान फोडणार. डोक्यान
मम्मी पण तो
मी तर काहीच नाही धुतला. दादा आला हंडी घेऊन ये.
ये धर.
हा म्हणजे काय, ठाव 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 हंड्या.
अरे यो यो फोडल काय यो म्हणजे
हम्म तर मित्रांनो हंडे हाणले, आता हंडी लावायची आहे.
तो फोड नाही खाली राहतील ते खाली राहतील पण त्याला राहू दे तू दे धरून तर राहा
मग वरती खेचू, दाखवतो तुम्हाला.
निघणार नाही ना.
पण.
नाही निघणार, नाही निघणार, तुम्ही करा.
ए, तो इकडशी असा मग बरोबर हे केला असता.
मी I me I.
ये देखो गाइस, ये क्या हो गया. रशी आण आणि रशी घे खालते.
हंडी लावून झाले, आता वरती चढवायची, फक्त वाढायची आहे.
सोड खाली आता. सोड. खाली ये, खाली ये, खाली ये, उभ्या. खाली ये, खाली ये.
तर मित्रांनो आता चाललोय गावात, हंड्या कोणी कोणी भांडण बघायला. जर नसल्या भांडल्या तर थोडी मदत करू, नाही तर मग हे माझ्या हंडी कुठं आहे? तर मित्रांनो लेट झाला, नागेशांची हंडी फुटली, जाम लेट झाला. तर मित्रांनो आता आपली गोविंदा खेळाची सुरुवात नाही सुरुवात तेव्हा बांट्या हुलाला झिंगालाला गोविंदा खेळाची सुरुवात झाली. आता आता चला गोविंदा खेळाची सुरुवात. गोविंदा खेळून झालाय, पोरं जाम चावली, फणस बिनस चोरून नेतात. आता दुसऱ्याला जाऊया. हा बारका लेट आला, भिजत चल साला एवढा लेट येतो कोण. हा आता दुसऱ्याला जाऊ. आता बारक्या संघ झाला गोविंदा खेळायला चाललो गोविंदा खेळायला. आणि तू काय इथं गोविंदा खेळायला चालली? गाणे बोलून झाला, आता चालू हंडी फोडायला. फुटली हंडी, फुटली हंडी, पहिली हंडी फुटली. नागेशांची करायला नाही भेटली कारण आम्ही लेट गेलो. काय
हा त्यावर नाही जास्त रवले.
मी पण राहणार.
नाही पुरी घाल सांगितले ना. मला दाखव काकांना, मी काकूच बोललेला आहे. नाही दाखव तिकडं. काकूस काकूस.
इकडे जरा व्हिडिओ काढ. अरे हे मन
उजेड बघ कसा येतोय, उजेड बघ.
हा ब्लर होत आहे कॅमेरा, हे झालाय मला वाटतंय, घुसलाय ना. रूम नको,
त्या हंडी बोलताना बरोबर.
हांडी फोडताना.
हो, काढलं काढलं.
ए फुगबाड का आला? ए आला इकडनं ब्लर येतय रे.
काय पाहिल्यासारखं नाही तर बस झाला, बस झाला, ठेव.
अरे काय चाललंय यांचं?
कधीचा फोडताना अंडे बा काय चाललंय यांचा. मी काय बोलतो, एक दगड द्या माझ्याजवळ, उडवता डायरेक्ट इथनाच. मग अशी हंडी नीट फोडायला जमली ना, आई थोडी ती फुटली हंडी पण काय समजलंच नाही मला. ए मी येऊ काय? काय माणूस आहे, दगडा घेऊन येतय. ए मी जातो वरती. ए मला जाऊ द्या.
अरे त्याचा चाललाय काय? ए हात धर रे नीट.
ए सिंगल कोपरा आहे पैसे. थांबच थांबच.
ड्रॅगन fruit on the fire guys. दे तर थांब. तू कोण? तिथं लॉल जा, तिथं लॉल जा, लॉल जा, तिथं तिथं लॉल जा, ठेव तिथं.
हांडी फोडलं त्यांना.
ड्रॅगन फ्रूट गेला वाया. आग आग लागली तर हे बन
आता मी
तुला समजते वाटतं मी
पैसे कुठे आहेत?
पैसे घरी. याला बोललो डोक्यान फोड, मी चढत होतो वरती. मी मगाशी त्या हंडीवर बुक्का मारलं, हात सुजला माझा आणि याला डोक्यान फोडायला
माझा डोका सुजलाय, माझे दोन हंडे माझे दोन
डोकाला पोराला मारते. एक डोक्यान हंडी ना फोडतो. मी चढत होतो ना गप आला.
चार वर्षाचा सडलेला कल्लर उडवलाय.
काय बंद.
तर मित्रांनो, प्रोटीन दूध हल्दीवाला. आता ते ना दोन दोन पितास चला चुस्की चार चार प्रोटीन असते, प्रोटीन.
घे घे घे. हे बघ, हे प्रोटीन दूध, प्रोटीन दूध.
काम दाखवते.
गरम आहे, गरम आहे.
आता आता माझ्या बघ, थांब, अशीच व्हिडिओ घे.
दूध पिओ.
बॉडी बनाव.
असा वाटतं बॉडीवर. थांब, त्या डबल दाखव. गरम आहे. चला वतू चला.
ते दलाल दिलाल.
माझ्यासारखं कालडा घेतो दुधाचा. तर मित्रांनो, आपला गोविंदा खेळून झालाय आणि आता आम्ही आलोय पावाला. सगळी पोरा चालली. हे त्यांना दाखव, आपल्या बंट्या बायला दाखव पहिला.
बनते भाई, बघ बनते भाई.
आवडायचं हाय. आता चाललोय समुद्रात उड्या टाकायला. हे कल्लर बिल्लर फेकलं कोणीच्या आईला काय समजेना, वास येते गोवासारखा चावायला लागला. तर आता मिळतो नंतर पाहून आल्यावर. चाललो. हे बंद कर काका, इकडे युट्यूब व्हिडिओ. आपल्याला भिजकिडा भेटल्या, आपण येत ना. चला आता हे लाले मोबाईल पकड. तर तरी तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आजसाठी एवढाच. मिळतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि चला, thanks for watching, bye. एवढ्यापर्यंत व्हिडिओ बघितला, thanks for watching
चिंगता वाका दमदम.
and watch.